ते मॉनिटायझेशनला प्रॉब्लेम येतो. हो मित्र, welcome, स्वागत आहे. हो, एखाद्या यूट्यूबरला भरपूर कष्ट करायला लागतात. कुठली गोष्ट सहजासहज मिळत नाही. हो, कष्ट कष्ट करायलाच लागतात. <laughs> कुठलीही गोष्ट घ्या, एखाद्या विद्यार्थ्याला परीक्षा द्यायची असेल तर अभ्यास करायला लागतो, क्लास लावायला लागतो, शाळेत जायला लागतं. तसंच आपलं आहे एका यूट्यूबरचं. यूट्यूबचं यूट्यूबमध्ये जर सक्सेस व्हायचं असेल तर तुम्हाला प्रामाणिकपणे पणे काम करायला लागतं. रोज व्हिडिओ टाकायला लागतात, लाँग व्हिडिओ काढायला लागतात, लोकांशी संपर्क साधायला लागतो. एकलकुंड राहून का उपयोग नाही, तर सगळ्या लोकांचा साथ लागतो. तर आपल्याला भरपूर भरपूर फॅमिली आपली वाढलेली आहे, मोठी फॅमिली झालेली आहे. बरेच लोक माझे फॉलोअर झालेले आहेत. बरेच लोकांना काकांचा स्वभाव आवडतो, काकांचं बोलणं आवडतं. आणि मित्र, आपण काय कमवलं आयुष्यामध्ये? पैसा काय नसतो, पैसा आज आहे उद्या आहे. हो, माणसाची तब्येत महत्त्वाची आहे. हो, आता काल मी एवढा लाईव्ह घेतला, आज तब्येत ठीक नाही. आता बघा झोपून मी बोलतोय, पण बोलतोय तुमच्याशी. हो हो, जरा दगदग झाली, एवढा आजारी नाही आहे मी, बोलू शकतो. हो, आपल्यामध्ये पॉवर आहे. हो हो, पॉवरफुल काका म्हणतात मला. हो, आमच्या एक ताई आहेत, त्यांनी माझं नाव ठेवलं पॉवरफुल काका. माझं आडनाव पवार आहे. हो, मी जरी पुण्याचा म्हणजे पुण्याचा आहे मी, पण आमचं गाव जे आहे ते आमच्या आजोबांचं गाव पवार आडनाव असल्यामुळं आमचं सासवड सोपं बारामती त्या साईडचं आमचं गाव होतं. पण आता तिथं कोणी नाही. आमचे चुलते राहतात तिकडे, फुरसंगीला चुलते राहतात, पण ते नाही आहेत, ते हयात नाही आहेत, पण त्यांची मुलं आहेत, ते ओळखतात मला. म्हणजे चुलत चुलते होते आमचे. तर यूट्यूब असा प्लॅटफॉर्म आहे ज्यांनी माणसं जोडतात. हो, पण माणसं तुटतात पण. <laughs> हो, माणसं जोडतात आणि माणसं तुटतात पण. प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो, प्रत्येकाचे आचार विचार वेगळे असतात, प्रत्येकाचं बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. कोण चांगल्या नजरेने बघतं, कोण वाईट नजरेने बघतं, कोण स्वार्थी असतं, कोण कपटी असतं. असं माणसाचं माणसामध्ये स्वभाव आहेत तसे. हो, कोण पाय ओढणारे असतं, कोण कान भरणारे असतं. हो, एखादा माणूस पुढं चालला असेल तर त्याला पुढं जाऊन देत नाही, त्याचं त्याला नावं ठेवतात, त्याला त्याला म सपोर्ट देत नाही, मॉरल सपोर्ट देत नाही. पण आपण बऱ्याच जणांना मॉरल सपोर्ट दिलेला आहे. हो, भरपूर जणांना दिला, पण काही जणांना म्हणजे एक जणांना असा मॉरल सपोर्ट दिला, आपण सगळ्यांना सपोर्ट केलेला आहे. पण त्याची किंमत लोकं ठेवत नाहीत. लोकं फक्त कामापुरता हाय हॅलो करतात, नंतर मग विसरून जातात. हो, कसं असतं मित्र, माणूस जेव्हा लांब असतो तर त्याला त्याच्याबद्दल प्रेम वाटतं. पाहुणा आपल्याकडे एखादा आला, पहिल्या दिवशी आपण त्याचं स स्वागत करतो, दुसऱ्या दिवशी करतो, तिसऱ्या दिवशी करतो, मग चौथ्या दिवशी आपण त्याला हिडीस-पिडीस करतो. हो, हा एक माणसाचा स्वभावच आहे.
हो, नवी नवरी आली की पहिला दिवस तिला म्हणतो, "राहू दे, राहू दे, काय काम करू नको, राहू दे, राहू दे. हो, जाऊ दे, तू आराम कर." पण नंतर जशी जशी ती नवरी जुनी होते, पण नंतर मग तिला काय काय बसून राहिली आहेस, चल काम कर. मग ते असं होतं. म्हणून माणसाने जास्त जवळ पण जाऊ नये, जास्त ओळख पण करू नये. पण आपला स्वभाव तसा नाही मित्र, आपण सगळ्यांशी मिळून मिसळून राहतो. आपण मा एकदम फ्री फ्री माइंडेड आहेत. आपल्या मनामध्ये काय राहत नाही, तोंडात काय राहत नाही, आपण खरं ते सांगतो सगळ्यांना आणि जे डोळ्यांनी बघतो ते तोंडाने सांगतो. हो, म्हणून यूट्यूबचे जेवढे अनुभव आहेत ते मी सगळ्यांशी शेअर करत असतो, कारण की नॉलेज दिल्याने वाढतं. तर मी सगळ्यांशी सगळ्यांना सांगत असतो की यूट्यूब चालू करताना असं करा, तसं करा, असे व्हिडिओ काढा, तसं काढा. तर बरेचसे लोक स्वतःपुरतं बघतात, स्वार्थ बघतात. पण असे लोक जातात पुढं, काय हरकत नाही. पण काही काही टप्प्याला जाऊन थांबतात. हो, जीवन हे रेस आहे, मॅरेथॉनसारखं आहे. मी पण मॅरेथॉन होतो. तुमच्यामध्ये पेशन्स पाहिजे, तुमच्यामध्ये सहनशक्ती पाहिजे. हो, पेशन्स पाहिजे, पेशन्स मेन म्हणजे पेशन्स पाहिजे. माणसाने डगमगू जाऊ नये, पेशन्स पाहिजे. जर यूट्यूबमध्ये तुम्हाला जर सक्सेस व्हायचं असेल तर मिनिमम दोन ते तीन वर्ष करायला लागतं. तुमचा फेस व्हॅल्यू फार महत्त्वाचा आहे. तुम्ही जोपर्यंत यूट्यूबवर जेवढं व्हिडिओज टाकत नाही, तुमचा चेहरा लोकांपर्यंत पोचत नाहीत, तुमचा स्वभाव लोकांना माहीत नाही, तोपर्यंत तुमच्यावर प्रेम करणारे लोक कमी असतात. तसंच आपल्या बाबतीत झालेलं आहे. आपण दोन वर्ष झालं, जवळ अठरा महिने झाले, दोन वर्ष पण नाही झाले, ऑगस्टमध्ये दोन वर्ष होतील, अठरा महिने झाले. अठरा महिने आपण झुंज देत आहोत. हो, झुंज झुंज देत आहोत आणि माणसाने झुंज द्यावे.